टाहाकारी येथील jagdamba यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. महाराष्ट्रभरातील भाविकांचे श्रद्धास्थान आणि नवसाला पावणारी अशी ख्याती असलेल्या अकोले तालुक्यातील टाहाकारी येथील jagdamba मातेची यात्रा सालाबादाप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. चैत्र पौर्णिमेस आयोजित यात्रेत विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ टाहाकारी यांच्या वतीने आयोजित या यात्रेत दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री गुलाब एखंडे यांचा ऑर्केस्ट्रा गोल्डन मेलोडी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी यात्रेच्या दिवशी सकाळी आठ ते अकरा या वेळेत jagdamba मातेच्या मुकुटाची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. खासदार सदाशिव लोखंडे तसेच शिवसेनासह जिल्हा संपर्क बाजीराव दराडे व उद्योजक मंगेश नवले यांच्या हस्ते मुकुटाची पूजा करण्यात आली आणि रात्री स्वररागिनी वर्षा एखंडे यांचा भव्य मराठी व हिंदी सुमधुर गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी जंगी कुस्त्यांचा हंगामा आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्रभरातील नामवंत मल्लांनी या कुस्ती हंगाम्यात आपला सहभाग नोंदवला. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांच्या वतीने अकरा हजार एकशे अकरा रुपयांची कुस्ती लावण्यात आली होती. सदर कुस्तीचा मानकरी अकोले तालुक्यातील पहिलवान सागर एखंडे हा ठरला. यानंतर रात्री नऊ वाजता श्री क्षेत्र सांगवीकर यांच्या वतीने भजनी भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्व कार्यक्रमांना ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. टाहाकारी गावच्या jagdamba यात्रेसाठी गावची ग्रामसभा घेऊन यात्रा कमिटीची निवड करण्यात आली होती. या यात्रा कमिटीस माजी सरपंच बादशाह एखंडे, माजी सरपंच दत्तू निवृत्ती एखंडे, अशोक वाडीबा एखंडे, चंद्रभान एखंडे, अण्णा दामू एखंडे यांनी यात्रा यशस्वीतेसाठी विशेष सहकार्य केले. या वर्षीचा jagdamba माता यात्रा उत्सव अतिशय शांततेत व शिस्तबद्धपणे पार पडला. याबद्दल यात्रा कमिटीचे टाहाकारी ग्रामस्थांनी आभार मानले.